आणि telya बी पूर्णपणे थांबला. दहा झाडानंतर बाराव्या झाडावर सुद्धा telya नाही, पुन्हा दहाशे दहावर स्टॉप झालेला. नमस्कार, मी अभिमान किसन बोंगाणे, <clears throat> राहणार बादलकोट, तालुका पंढरपूर, जिल्हा सोलापूर. मोबाईल नंबर त्र्याण्णव झिरो नऊ ब्याण्णव नव्याण्णव ब्याण्णव. आमची डाळिंबीची बागेची छाटणी पंधरा मे दोन हजार तेवीसला बागेची छाटणी केली होती. छाटणी केल्यानंतर वीस तारखेला इथरेल मारलं होतं आम्ही. इथरेल आणि अठराशे चाळीसची निवळी आणि इथरेल दोन्ही इथरेल वीस तारखेला मारल्यानंतर ज्यावेळेस सेटिंग बागेची चौक्या अवस्थेत बाग होती त्यावेळेस आम्ही थ्रिप्स थ्रिप्सचा बुरशीनाशकचा हात आधी झालेलं होतं. पण ज्यावेळेस चौकी पूर्ण काळोखीत आलेली होती पण कळी मानाव तशी दिसत नव्हती. कळी ज्यावेळेस दिसत नव्हती त्यावेळेस आम्ही सनरिच ॲग्रोचं सनफ्लोरा आणि मायक्रो मायक्रोकॉम्बी हे दोन्हीचं कॉम्बिनेशन हे करून ज्यावेळेस सोडलं होतं आणि वरनं एक स्प्रे घेतला होता त्यावेळेस आम्हाला रिझल्ट एकदम असा उत्तम असा रिझल्ट वाटला. त्यावेळेस सेटिंग बी भरपूर प्रमाणात ज्या ज्यावेळेस दुसऱ्या टप्प्यात जी बाग होती त्यावेळेस दुसऱ्या टप्प्यात पूर्ण बाग सेटिंग अवस्थेत होती. सेटिंग अवस्थेत आली, चांगली अशी समाधानकारक अशी सट सेटिंग झाली. सेटिंग झाल्यानंतर आम्ही परत सनरिच ॲग्रोचं रिच इफेक्ट खालनं दिलं होतं, खालून दोन लिटर दिलं होतं. खालून दोन लिटर दिल्यानंतर त्यात <clears throat> result असा एकदम अतिउत्तम असा रिझल्ट वाटला आम्हाला. रिझल्ट वाटल्यानंतर ज्यावेळेस पूर्ण बाग लोड झाली, आमची लोड झाली सेटिंग अवस्थेतनं पूर्ण पार पाडल्यानंतर आमच्या दहा अकरा झाडावर असं तेल्याचं प्रमाण होतं. तेल्याचं प्रमाण असं होतं की दहा अकरा झाडावर एकही फळ शिल्लक नव्हतं. असं भरपूर प्रमाणात हिरव्या स्टेजमध्ये जे फळ आपलं असतं त्यावेळेस फु फुल प्रमाणात असा telya वाढत होता. telya वाढत असताना आम्ही <clears throat> Surve साहेबाच्या मदतीनं ते जे त्यांनी जे आपल्याला प्रॉडक्ट दिलं होतं रिच प्रोटेक्ट आणि बॅक्टेरिकॉन हे फवारणी आम्ही तेल्याला ज्यावेळेस घेतली त्यावेळेस आमचा telya पूर्णपणे कंट्रोलमध्ये आला. दहा झाडानंतर बाराव्या झाडावर सुद्धा telya नाही, पुन्हा दहाशे दहावर स्टॉप झालेला. साईज डाळिंबीच्या परत नंतर साईजचा प्रॉब्लेम वाटायला लागला आम्हाला. साईज थोडी लहान वाटायला लागली. साईज लहान वाटायला लागल्यानंतर आम्हाला जे साहेबांनी मार्गदर्शन केलं की बाबा सनरिच ॲग्रोचं तुम्ही खालून त्याला <clears throat> K S B P H B द्या, जी अपटेक पहिली खतं शेणखताचं हे जे आपलं अपटेक आहे ती चांगल्या प्रमाणात होईल. त्यामुळे K S B P H B दोन वेळेस आम्ही दिलं. त्यानंतर K S B P H B दिल्यानंतर आम्ही परत <clears throat> त्यांना ट्रायको त्या त्याच बागेला ट्रायकोसोडं ही बी दिलं होतं. त्याच्यानंतर असं म्हणावं अशी सेटिंग बिन हे आपलं साईज बिन हे बी व्यवस्थित वाटलं. शेवटपर्यंत शेवटच्या स्टेजला आज बाग आहे. आता एक पंधरा दिवसात बाबा अशी उतरायच्या नियोजनात आहे, अशा हिशोबातच बाग आहे. शेवटपर्यंत बाग आमची आली, असं काय बाबा त्यात नुकसान असं झालं नाही, आमचं फायदाच झाला. जे डाळिंब उत्पादक आता जे असतील कोण बाबा बाकीचं ही सनरिच ॲग्रोचं आम्ही स्वतः वापरलं आहे म्हणून एक आम्ही आत्मविश्वासाने सांगू शकतो की बाबा सनरिच ॲग्रोचं जे प्रॉडक्ट आहे रिच इफेक्ट आहे, परत ही बाकीचे जे प्रॉडक्ट आहे ट्रायकोसोडा आहे, बाकीचं ही ही एकदम अशी अत्युत्तम अशी आहे. ती रिझल्ट बी त्याचा खास आहे. असं काय बाबा बाकीचा त्याचा साईड इफेक्ट नाही, परत त्या तेल्याचं प्रमाण बी पूर्ण वाढत नाही, पूर्ण telya बी कंट्रोलमध्ये राहते, झाडा स्टोरेज बी चांगलं राहते. सनरिच ॲग्रोची आम्ही औषधं पहिल्या स्टेजपासून वापरलेली आहेत, त्याचा रिझल्ट आम्हाला समाधानकारक आहे. असं काही बाबा पहिलं बी आम्ही वापरतच होतो औषधं, पण त्याच्यापेक्षाही ह्याचं समाधानकारक वाटलं. रिझल्ट म्हणजे एकदम असं टॉपचं आहे. तर जरी कोणाच्या बागाची असे बाबा हे वाटत असेल तरी त्यांनी सनरिच ॲग्रोची औषधं वापरावी ती ही नम्र विनंती.